अहिल्यानगरमध्ये त्या लाडक्या नेत्याला दुकानदारांनी श्रद्धांजली वाहिली आहे. अहिल्यानगरचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अरुणकाका जगताप यांना श्रद्धांजली म्हणून अहिल्यानगरमधील अनेक दुकानदारांनी आपली दुकानं बंद ठेवली आहे. यासाठी मोची गल्लीतील दुकानदारांनी पुढाकार घेतलाय. मोची गल्लीतील दुकानं बंद झाल्यानंतर बाजारपेठेतील अन्य दुकानदारांनी देखील आपली दुकानं बंद करत अरुणकाका जगताप यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. मोची गल्ली व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मनसूरभाई शेख यांनी पुढाकार घेत दुकानदारांना आवाहन केलं. त्यास प्रतिसाद देत व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवली. अरुण काका यांचे बाजारपेठेत सर्वधर्मीय दुकानदार नागरिकांशी जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यामुळे सर्व स्तरातून अरुण काकांच्या निधनामुळे दुःख व्यक्त होत आहे. काकांच्या निधनामुळे कधीही भरून न येणारं नुकसान झालंय, अशी भावना मनसूरभाई शेख यांनी व्यक्त केली आहे. तर अरुण काका जगताप हे रुग्णालयात असताना अहिल्यानगरमध्ये सर्वधर्मीय समाजांतर्फे त्यांच्या उत्तम आरोग्याकरिता तसेच ते लवकर बरे व्हावे याकरिता प्रार्थना देखील करण्यात आली होती. अहिल्यानगरमध्ये एखाद्या नेत्याला एवढं प्रेम मिळण्याची अलीकडील ही पहिलीच घटना आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.